नमस्कार मित्रांनो, God is everything या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री पांडुरंग स्तोत्रम. तर चला मग सुरू करू. श्री गणेशाय नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यान वरन पुंडलिकाय दातु मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. तडिद्वारास नीलमेघावभास राममन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकाय समन्तस्तपादं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. प्रमाणं भवाब्धेरिदं मामकानां नितम्बः कराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वै सत्यो धृतो नाभिकोशः परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. स्फुरत्कौस्तुभालङ्कृतं कण्ठदेशे श्रिया जुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शान्तमिण्ड्यं वरं लोकपालं परब्रह्मरूप भजे पांडुरंगम. शरश्चन्द्रबिम्बाननं चारुहासं लसत्कुण्डलाक्रान्तगण्डास्थलाङ्गं जपारागबिम्बाधरं कञ्जनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. किरीटोज्ज्वलसर्वदिक्प्रान्तभागं सुसैरचिर्तं दिव्यरत्नैरनर्घेयं त्रिभङ्गाकृतिं बर्हमाल्यावतंस परब्रह्मलिंग भजे पांडुरंगम. विभुं वेणुनादं चरतं दुरतं स्वयं लीलया गोपवेषदधानम गवावृन्दकानन्दन चारुहास परब्रह्मलिंग भजे पांडुरंगम. अज रुक्मिणी प्राणसंजीवनं तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्तिहं देवदेवं परब्रह्मलिंग भजे पांडुरंगम. स्वयं पांडुरंगस्य व पुण्यदं ये पठन्त्येकचित्तेन भक्त्या च नित्यं भवान्भोनिधिं तेऽपि तीर्त्वात्काले हरेरालयं शाश्वतं प्राप्नुवन्ति. इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितं पांडुरंगाष्टकं संपूर्णम्. धन्यवाद.